प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धर्मांतर कायदा रद्द झाला पाहिजे किंवा कायद्यात बदल झाला पाहिजे अशी संपूर्ण जगभरात प्रार्थना सुरू होत्या आणि खरोखरच प्रार्थनेचे उत्तर मिळाले. चला तर पाहू. सर्वोच्च न्यायालय धार्मिक स्वातंत्र्याचे रक्षण करते, धर्मांतर विरोधी कायद्याचा गैरवापर रोखते. सर्वोच्च न्यायालयाने धार्मिक स्वातंत्र्याचे रक्षण केले. निर्णयाची तारीख सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्वोच्च न्यायालयाने उत्तर प्रदेशातील धर्मांतर विरोधी कायद्यांतर्गत नोंदवलेले अनेक एफ आय आर रद्द केले आणि म्हटले की कोणताही बाहेरील व्यक्ती धर्मांतराच्या बाबतीत हस्तक्षेप करू शकत नाही. न्यायालयाने काय म्हटले? फक्त पीडित व्यक्ती किंवा त्याचे तिचे जवळचे नातेवाईक तक्रार दाखल करू शकतात. राजकीय संघटना किंवा बाहेरील लोक एफ आय आर दाखल करू शकत नाहीत. भारतात धर्म निवडण्याचा किंवा बदलण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. न्यायालयाने म्हटले आहे की भीती पसरवण्यासाठी किंवा समुदायांना लक्ष्य करण्यासाठी कायद्याचा गैरवापर करणे अस्वीकार्य आहे. कोणत्या एफ आय आर रद्द करण्यात आल्या? दोनशे चोवीस दोन हजार बावीस बाहेरील व्यक्तीकडून नोंदणी रद्द करणे. पंचावन्न दोन हजार तेवीस आणि साठ दोन हजार तेवीस डुप्लिकेट एफ आय आर रद्द. चौपन्न दोन हजार तेवीस चौकशी अविश्वसनीय रद्द केली. रद्दीकरण सत्तेचाळीस दोन हजार तेवीस अत्यंत उशिरा दाखल करणे निराधार. फक्त हिंसाचार धमकीशी संबंधित भारतीय दंड संहितेच्या कलमा सुरू राहतील. धर्म परिवर्तनाशी संबंधित आरोप पाचशे अडतीस दोन हजार तेवीस रद्द. याचा तुमच्यासाठी काय अर्थ आहे? तुमचा विश्वास हा तुमचा वैयक्तिक अधिकार आहे. कोणताही बाहेरचा व्यक्ती एफ आय आर दाखल करू शकत नाही. जर तुम्ही स्वतःच्या इच्छेने धर्म बदलला तर तो कायदेशीर आहे. केवळ जबरदस्तीने किंवा बनावट धर्मांतर करणे हा गुन्हा आहे आणि फक्त पीडित व्यक्तीच तक्रार दाखल करू शकते. श्रद्धा हा वैयक्तिक निर्णय आहे आणि तो इतर कोणीही नियंत्रित करू शकत नाही. सर्वोच्च न्यायालय. आमच्या अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.